सुरू झाला बसण्याचा खेळ हा, मारू गप्पा गमती जमतीच्या. सुरू झाला खेळ गमतीचा खेळ असा. बघूया, चला बसूया, चला बसूया, चला बसूया, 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 चला बसूया, चला बसूया.
How are you?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त. फायनली.
फायनली. सो नमस्कार मंडळी, मी कपिल देशपांडे. प्लॅनेट मराठीचा आमचा नवा गौरव शो चला बसूयामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. शोचं नाव जरी चला बसूया असलं तरी हे त्या अर्थाने नाही तर आवडलं.
नाही, मला आवडलंय, तसंही आवडलंय, हरकत नाही.
Thank you, thank you so much.
<laughs>
म्हणजे पहिल्याच आपली गेस्ट आणि तिला आपल्या शोचं नाव आवडलंय. Thank you, thank you so much.
Yes,
तर या शोमधून तुमचे आजी आजोबा काका मामा सगळ्यांना कलाकारांच्या पडद्यामागच्या आयुष्य कसं असेल, त्यांच्या गमती जमती, या बऱ्याच किस्से धमाल हे सगळं बघायला मिळणार आहे. आणि हा शो सगळ्यांसाठी आहे आणि विशेषतः फॅमिली यूट्यूबवर जरी असला तरी संपूर्ण फॅमिली बसून बघू शकते असा आमचा शो असणार आहे. नाव जरी चला बसूया असलं तरी सगळ्यांनी बघा. हा, सो आपण बसूया.
चला बसूया.
सो वेल, चला बसूयामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्या गिफ्ट पार्टनर आहेत HSB अर्थात हेमंत सुगंध भांडार. आणि आजची आपली गेस्ट आहे जिची ओळख करून देण्याची मला तर खरं तर गरज नाही, कारण मराठीसह हिंदीत सुद्धा तिने आपला ठसा उमटवलेला आहे. मी जास्त काही तिच्याबद्दल बोलणार नाही. तिचं नाव आहे पूजा. पूजा, खूप खूप स्वागत तुझं चला बसूयामध्ये.
Thank you, thank you Kapil, thank you so much.
आमच्या शोचं नाव बाकी कसं वाटलं पहिलाच एपिसोड आहे आजचा?
मला खूप आवडलंय नाव. मी आले आले तुला म्हटलं, कॉम्प्लिमेंट दिली मी, आणि अशीच नाव असली पाहिजे, सिम्पल, स्वीट आणि अशी नेहमीच्या <laughs> वापरातली. So I love the name.
आणि आमचा एक मला सांगायचं होतं, शोचं नाव जरी चला बसूया असलं ना तरी पूर्ण फॅमिली बसून बघू शकतो. काका मामा आत्या आजी आजोबा नातू सगळे बघू शकता, फॅमिली शो.
हो हो, नाही मला वाटतं हे किती, हे बघ किती सिम्पल आहे लँग्वेज. चला बसूया म्हणजे कशा जेवायला बसू शकतो आपण, खेळायला बसू शकतो. सो आपण ते उगाचच केलंय पुढे, पण it's okay, I love the name already.
तर सुरुवातीलाच माझा तुझा प्रश्न असा आहे की ह्या वर्षातला सगळ्यात मोठा हार्टब्रेक जिच्यामुळे झाला असेल लाखो तरुणांचा, ती तू आहेस.
हा,
आणि मला बऱ्याच म्हणजे आमचे पण हे बघा सगळे चेहरे ते बसलेत, आमचे सोशल मीडिया टीम ते म्हणजे येताच मला आधी प्रथमेशचा मेसेज आला, अरे सर पूजाचं.
उगाच उगाच.
म्हटलं, तर इथेच ही अवस्था असेल तर बाहेर काय तुझ्या काय?
<laughs>
आणि असं ठरवून होतं का ते एकदम असं लपवून सगळ्यांपासून तुला ठेवायचं होतं आणि एकदम?
मला लपवून ठेवायचं नव्हतं, मला ते थोडं गुपित ठेवायचं होतं. कारण आत्ता कसं ना, सोशल मीडियावर आपण काही केलं आणि पटकन सोशल मीडियावर टाकण्याची जी सवय लागली आहे ती माझी फार नाही आहे सवय. म्हणजे मी प्रोफेशनली ते सगळं करेन, पण पर्सनल लाईफ आपण थोडी पर्सनल ठेवावी असं माझं नेहमीच मत आहे. आणि हे पण इतकं माझ्यासाठी सरप्रायझिंग होतं, जे काही चेंजेस झालेत माझ्या लाईफमध्ये गेल्या काही महिन्यात. सो मला त्याच्यातून प्रोसेस व्हायला वेळ लागला. आधी मला समजून घेतलं मी की ओके, हे असं असं होतंय, मग आपण जगाला सांगूया. सो वेळ घेतला मी आणि मग मी आणि आमच्या होणाऱ्यांनी एक दिवस ठरवून आम्ही डिक्लेअर केलं सोशल मीडियावर.
पण जेव्हा तुम्ही डिक्लेअर केलंस ना तेव्हापासून मला खूप असं जाणून घ्यायचं होतं, म्हणजे सगळ्यांनाच, आमचा प्लॅनेट मराठीचा प्रेक्षक वर्ग आहे किंवा आमचे काही कलिग आहेत, की तुझी लव्ह स्टोरी मला ऐकायला आवडेल खरं तर.
हां.
कारण असं म्हणतात ना की जसं हिंदी किंवा तमिळमध्ये त्यांचे त्यांचे क्रश असतात, तसं मराठी तरुणांचा तू क्रश होतीस, तर ती तुझी स्टोरी सगळ्यांना ऐकायला आवडेल की कसं सगळं
हम्म, हम्म. हम्म. होती म्हणजे आहे मी अजून, म्हणजे लग्न ठरलं म्हणून काय असं नाही की आता नाही बाबा क्रश pooja sawant असं नाही, हो की नाही?
हे आहे <laughs> अजूनही आहे.
आहे म्हणजे. <laughs>
तर ती स्टोरी, लव्ह स्टोरी तुझी आम्हाला कसं हे सगळं सुरू होतं.
it is व्हेरी सिम्पल सांगू का तुला, म्हणजे आत्ता आपण इतक्या छान छान लव्ह स्टोरीज इतरांच्या ऐकतो, मी सुद्धा ऐकते की प्रवास करताना कोणीतरी भेटलं किंवा कामाच्या स्पेसमध्ये कोणीतरी भेटलं. असं आमचं नाहीये. मला प्रॉपर स्थळ आलं त्याचं. सो आम्ही अरेंज मॅरेज सेटअपमध्ये भेटलो. बऱ्याच लोकांना बिलीव्ह होत नाहीये ह्याच्या, पण माझ्या घरी कसं झालं होतं की मी सांगितलं होतं की मला लव्ह मॅरेज करायचं आहे, मी त्याच्यावर बिलीव्ह करते. आणि बऱ्याच वर्ष माझ्या आईवडिलांनी वाट पाहिली की आत्ता प्रेमात पडेल, आत्ता कोणीतरी आवडेल. बऱ्याच वर्षांनंतर मग आईबाबांचं असं होतं की झालं तुझं, आता एक स्थळ आलंय, भेटून घे, बघून घे कसं आहे, काय वाटतं. आणि त्यांनी मला फोटो दाखवला. सो जेव्हा मला फोटो दाखवला ना तेव्हा तसं थोडंफार काहीतरी झालं होतं. सो लाईक ओके, आपण बोलून बघूया. अँड त्या दिवशी त्याच्या नेक्स्ट डे मी त्याला फोन केला आणि मग तेव्हापासून जे आम्ही छान गप्पा मारायला लागलो होते, आधी आम्ही खूप चांगले मित्र झालो एकमेकांचे, खूप वेळ एकत्र घालवला आणि finally we came to the conclusion की I think it's time to get married.
आणि सिद्धेशला माहीत पण नव्हतं I think Tu actress आहेस बॅकड्रॉप त्याला, पण याच्यावरती विश्वास, कारण तू एवढं मोठं नाव आहेस मराठीतलं, हिंदीत पण तू वेगळा ठसा उमटवलायस, तर कसं विश्वास तू की त्याला माहित?
हां हां, राईट राईट, या येस. त्याला नाव माहिती असेल की अशा अशा नावाची अभिनेत्री आहे, पण माझं काम माहीत नसावं त्याला की त्यांनी ते सिनेमे पाहिले नव्हते. त्याने माझा पहिला सिनेमा पाहिला दगडी चाळ.
हो.
सो त्याच्या अगोदरचे माझे कुठलेच सिनेमे त्याला माहीत नाही आहेत. सो असं नाही की त्याला माहीतच नव्हतं, त्याला एक नाव आहे असं माहीत होतं. आणि मुळात त्याला विश्वास बसला नाही जेव्हा त्याच्या आईने त्याला सांगितलं की एका अभिनेत्रीचं स्थळ आले तुला, तर त्याचं असं होतं की काही काय <laughs> असं कसं. So it was very simple Kapil. म्हणजे मला काय एक्साइटिंग तुम्हाला हवं ऐकून घ्यायचं I don't know, it was that simple.
मुसाफिराबद्दल आपण बोलू.
Yeah.
Pushkar बऱ्याच दिवसांना दिग्दर्शन करतो आणि 5 मित्रांची ही गोष्ट आहे आणि फ्रेश स्टोरी आहे, आजच्या युथला अपील करणारी स्टोरी आहे. तर पूजाची नेमकी सिनेमातली भूमिका कशी आहे आणि काय वेगळं सिनेमात दडलंय, 5 मित्रांच्या गोष्टीत दडलंय?
मी या सिनेमात ॲक्ट्रेसचं कॅरेक्टर प्ले करते. मी अभिनेत्रीच आहे त्या सिनेमामध्ये. त्यामुळे ना मला खूप इझी गेलं ते पोर्ट्रे करताना, कारण काय आपल्या कलाकारांना किंवा आपण जे शो बिझनेसमध्ये आहोत आपल्याकडे ना ती मुभा नाहीये की माझ्या पर्सनल आयुष्यात जे चाललंय ते मला कॅमेरासमोर व्यक्त करता येईल. मी नेहमी म्हणते की समजा मी आज खूप खुश आहे, आज खूप काहीतरी छान झालं आणि नेमका माझा सॅड सीन लावला असेल तर मी आज नाही बोलू शकत की मला आज तो सॅड सीन नाही करायचा, आज मी जरा खुश आहे किंवा आज मला हसता येणार नाही रे, I am not feeling good today, हे नाही आहे आपल्याला. सो ते मला मुसाफिरात करता आलं की लोकांना कळेल की बॅक ऑफ the camera आपण काय काय असतं आणि काय काय फेस करून फायनली आपण कॅमेराला फेस करतो. सो ते मला मुसाफिरात करायला मिळालं. आणि अजून वेगळं काय तर मुसाफिरामध्ये असे अनेक लोकेशन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत जिकडे ह्यापूर्वी मराठीच काय तर कुठलाच सिनेमा शूट नाही झालाय. आणि याचं सगळं क्रेडिट मी पुष्करला देते, त्याने खूप छान मॅनेज केलं आणि अशा ठिकाणी मराठी चित्रपट आज जाऊन ठेवला जिथे कुठलाच सिनेमा यापूर्वी शूट झाला नव्हता.
आम्ही तुझा इंटरव्ह्यू करायचा बऱ्याच दिवसांनी आपण भेटतोय म्हणून मी गुगल सर्च करत होतो, कारण आपल्या शोचं नाव आहे चला बसुया.
चला.
म्हटलं काहीतरी मस्त असं गरमागरम गॉसिप मिळेल, काहीतरी कॉन्ट्रोव्हर्सी मिळेल. पण पूजा, तुझ्या बाबतीत खरं सांगतो, आणि खरं तर खूप चांगलं आहे, काहीच नाही मिळालं, खूप सगळं असं गुडी गुडी.
एक्झॅक्टली. <laughs>
म्हणजे आज 2010ला शान फिल्म नंतर 13 वर्ष आज तुला झाली, पण खूप कमी लोक असतात की 13 वर्षात ज्यांच्यावर एकही कॉन्ट्रोव्हर्सी लागत नाही, त्यांच्याबद्दल अजिबात गॉसिप केलं जात नाही.
येस येस. बाबा, टचवूड टचवूड. मला वैभव तत्वाधी नेहमी म्हणतो की मला सुरुवातीला जेव्हा आम्ही अगदी मैत्री सुरू झाली होती तेव्हा त्याचं असं होतं की ही काय इतकी फेक वागते, इतकी गोड कशी की, आणि तो नेहमी मला चिडवतो, जेवलास वैभव, तू जेवलास, खाल्लंस? त्याचा चिडचिड व्हायची की तू इतकी का गोड आहेस, इतकी का फेक करते. मग इव्हेंच्युअली तोच आता सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये सांगतो की नाही, सावंत तशीच आहे, ते तसंच आहे, ती काहीही आ म्हणून करत नाही.
म्हणजे तू आहे तशीच आहेस.
But it's the upbringing.
पण ह्या 13-14 वर्षात काय फरक पडला? कारण एवढ्या वर्षापासून तू इंडस्ट्रीज आहेत, मराठीसह हिंदीत पण काम केलंस.
Yes.
काय पूजाला तिच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वात एक अभिनेत्री म्हणून, एक व्यक्ती म्हणून काय फरक जाणवतोय?
मी अजिबात कॉन्फिडंट नव्हते कपिल आधी. कॉन्फिडन्स लेवल खूप कमी होता जेव्हा मी ह्या चित्रपटसृष्टीत आले. मला क्षणभर विश्रांतीसारखा पहिला सिनेमा मिळाला ज्याचे सिनेमॅटोग्राफर संजय जाधव होते, सचित पाटील आणि हे सिद्धार्थ जाधव, या सगळ्यांसोबत पहिला सिनेमा मिळाला. तो दिवस ते आजचा दिवस I feel मी हळूहळू कॉन्फिडंट होत गेले आणि एका गोष्टीवर मला ठाम विश्वास बसला की नो मॅटर what, कोणाला कशी कामं मिळत आहेत हे सगळं एका बाजूला, तुमच्याकडे जर टॅलेंट असेल तर तुम्हाला काम मिळतंच. तुमचं नाणं जर वाजणारं असेल तर ते वाजणारच. हा एक मला एक 13 वर्षातला एक रिअलायझेशन झालं मला.
जंगलीतल्या तुझ्या शंकरा ह्या
Yes, okay, remember the name. I am so happy. It's my most favourite character of my life, Shankara.
कॅरेक्टरचं खूप कौतुक झालं होतं, सिनेमा पण चांगला होता आणि तिथून विद्युत सोबत तुझी एक वेगळी फ्रेंडशिप तुमची झाली, खूप चांगलं बॉन्डिंग दोघांमध्ये आहे.
हो, येस
आणि आता विद्युतच्याच क्रॅकसाठी तू एक I think गाणं पण शूट केलंय, सो त्याबद्दल आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल.
येस. काही नाही, मित्राचा फोन आला मला की असं असं कॅरेक्टर आहे. आणि मुळात विद्युत जमवालने, मला माहित नाही हे परमिशन आहे मला बोलायची की नाही ते, पण क्रॅक या त्याच्या सिनेमात तो एक मराठी मुलगा प्ले करतोय आणि त्याला मराठी फार येत नव्हतं, पण जेव्हापासून मी आणि विद्युत एकत्र काम करायला लागलोय काही मराठी शब्द शिकलाय तो. सो जेव्हा हा सिनेमा तो करत होता तेव्हा म्हणाला, सावंत ये ना तेरा मॅनिफेस्टेशन है, तूने कुछ बहुत ही ऐसे विश किया था की विद्युत एक बार मराठी कब तो बोलेगा. आणि मग तो या सिनेमात मराठी मुलगा आहे तो. आणि ह्या सिनेमाच्या एंड क्रेडिटला जे प्रमोशनल सॉन्ग आहे त्यासाठी त्याने मला फोन केला. He was like, I need a Marathi मुलगी फॉर this song आणि I don't see anybody, मला कोणी दिसत नाही, मला फक्त तू दिसतेस. आणि एक फोन आला, माझे प्रमोशन्स होते मुसाफिराचे, कसा तरी वेळ काढून मी विद्युतसाठी जाऊन गाणं शूट केलं आणि कोळीवाड्यात शूट केलं आम्ही गाणं. So it was fun, fab झालंय गाणं.
मग तू पण त्याला कन्व्हिन्स करू शकतेस का की मराठीत ये आमच्या मध्ये?
ऑफकोर्स करणार आहे मी. आपण आज या चला बसुया कार्यक्रमात मी असं सांगते, मी प्रॉमिस करते तुम्हाला की कन्व्हिन्स करेन मी विद्युतला की मराठीत काहीतरी करायला पाहिजे त्याने छान, आणि तो करेल.
क्या बात.
आणि ऑफकोर्स आम्ही इतके छान मित्र आहोत ना, तो करेल.
एक प्रश्न मला बऱ्याच दिवसांपासून पडला होता, म्हणून तुला भेटून विचारू, कारण जंगलीत तुझ्या कामाचं खूप कौतुक झालं होतं, फिल्म पण चांगली होती, पण त्याच्यानंतर तू खूप भूमिकांमध्ये चोखंदळ झाली आहेस का?
येस.
की आम्हाला वाटलं होतं की त्याच्यानंतर तू बऱ्याच हिंदी सिनेमांमध्ये दिसशील, कारण एक गणित असतं की तुमचा पिक्चर चांगला असेल, तुमच्या कामाचं कौतुक झालं असेल तर तुम्हाला फटाफट हिंदीमधून ऑफर्स येतात.
करेक्ट. येस.
तर असं काय झालं की तू परत जास्त ते ऑफर्स स्वीकारत नाहीयेत? आणि दुसरं असं म्हणतात की हिंदीत जर तुमचा गॉडफादर नसेल तर तुम्हाला जाणून बुजून डावललं जातं, तर याचा काही तुला अनुभव आलाय का?
कॉम्पिटिशन तर खूप आहे कपिल, आणि हे नाकारायला नाही पाहिजे आपण. 2019ला जंगली हा सिनेमा रिलीज झाला आणि आत्ता कुठे हिंदीतलं करिअर सुरू झालं होतं माझं, आणि 2020मध्ये अनफॉर्च्युनेटली आपल्याला पेंडेमिकने हिट केलं.
लॉकडाऊन लागला.
तेव्हा ऑलरेडी प्रोजेक्ट्स होते हिंदीमधले आणि ते लांबले गेले हळूहळू, आणि मला दिसत होतं की आत्ता होईल, आत्ता होईल, आणि तो 2 वर्षाचा गॅपच झाला. त्याच्यानंतर मी एक हिंदी वेबसिरीजमध्ये सुद्धा काम केलं, 1962 War in the Hills, तेही केलं मी. आणि ना ह्या 2-3 वर्षात ना मला एक रिअलाईज झालं की काम तर मला योग्यच करायचंय, उगाच कुठली इतर भाषा असेल, मी फक्त हिंदी म्हणत नाहीये, कुठलीही भाषा, मध्ये बेंगॉली असेल, साऊथ असेल, जो मान मला मराठीत मिळालाय, जो रिस्पेक्ट मला मराठीत आहे, जे नाव मी मराठीत कमवलंय ना, एकतर त्याच्या जोडीचं काम किंवा त्याच्याहून थोडंसं वरच्या दर्जाचं काम, मला खालच्या दर्जाचं काही करायचं नाही दुसऱ्या कुठल्या भाषांमध्ये. त्यामुळे येस, I agree that जरा चुझी झाले मी की वेब सिरीज आणि होत्या, पण उगाचच थोडंसं काम नाही करायचं होतं, काहीतरी वजनदार करायचं होतं मला आणि त्याच्यामुळे मी थोडंसं चुझी झाले. But at the same time touchwood, आपल्या मातृभाषेतच काम इतकं छान चालू आहे माझं.
हो,
मला मोह नाही आहे कपिल ह्या सगळ्या खोट्या गोष्टींचा, की आपण नेहमी म्हणतो की ह्या अभिनेत्रीने हिंदीत काम केलंय, साऊथमध्ये काम केलंय, आज हे केलंय ते केलंय. करेन, मीही करेन, पण त्याचा मोह नाहीये मला. कारण मला त्याचा जर मोह केला ना तर आत्ता जे माझ्याकडे आहे ना ते मला जपता नाही येणार. सो मी जरा चुझी आहे.
धावायचं नाही कुठल्या गोष्टीचा मागे, आपोआप आपोआप.
नाही, मी धावेन, मिळवेन, पण जे आहे ना माझ्याकडे ते सांभाळून धावेन मी. ह्याला नाही इजा करायची, because आपलं काय म्हणतात मातृभाषेतलं काम आहे रे, मला मराठीने मोठं केलंय, सो मला हे सांभाळून करायचं.
पुष्कर ॲज अ डिरेक्टर की as a actor?
As a producer, because ना आज मराठीला ना प्रोड्युसर्सची खूप गरज आहे.
हो,
असे अनेक प्रोड्युसर आहेत जे छोटंसं बजेट घेऊन येतात, मग सो कॉल्ड स्वतःला दिग्दर्शक बनवणारे जे दिग्दर्शक असतात ते एक छोटासा सिनेमा बनवतात सबसिडीसाठी किंवा कशासाठी. तो सिनेमा थिएटरमध्ये लागतो, मग मराठी प्रेक्षक तो सिनेमा बघतो, सो अत्यंत वाईट असतो. आणि मग मराठी प्रेक्षकांना काय वाटतं की अरे मराठी चित्रपटसृष्टीत असे का सिनेमे होत आहेत. पण जे ॲक्च्युअल फिल्म मेकर्स आहेत, वर्षानुवर्ष काम करतायत, जे ॲक्च्युअल डिरेक्टर्स आहेत, त्यांचा सिनेमा जेव्हा लागतो तोपर्यंत मराठी प्रेक्षकांचं मन उडालेलं असतं, ते जात नाहीत थिएटर्समध्ये. सो पुष्करने काय केलं, पुष्करने ना इतकी वर्ष खूप ते स्टँडर्ड जपलंय. तू बघ आता अनेक सिनेमे आज परदेशात जाऊन शूट होत आहेत, स्पेसिफिकली इन लंडन. माझे स्वतःचे 2 सिनेमे मी लंडनला जाऊन शूट केले आहेत, जे पुष्करच्या आधी आम्ही शूट केले होते, जे आजही पोस्ट प्रोडक्शनमध्ये अडकले आहेत. त्याच्यानंतर पुष्कर आम्हाला स्कॉटलंडला घेऊन गेला, आम्ही शूट केलं आणि आज सिनेमा रिलीज होतोय. सो ना हे कौतुकाची गोष्ट आहे की त्याला फक्त सिनेमा बनवायचा नाही आहे सबसिडीसाठी किंवा पैशासाठी, त्याला तो रिलीजही करायचा आहे, which is equally important.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण पुष्करचा आता ही बाहेरचीच I think 7वी पिक्चर आहे.
एक्झॅक्टली.
आणि आपण जर का बघितलं म्हणजे आम्ही बघतो की बरेच फिल्म असे असतात जे लंडनमध्ये शूट केले, एक सबसिडी मिळते, एक ठराविक अमाऊंट, त्यासाठी शूट करतात,
तेही चुकीचं नाहीये कपिल.
पण त्यासाठी शूट करतात, मग आल्यावर कुठलंही प्रमोट न करता 10-15 स्क्रीन घेणार, रिलीज करून टाकणार, इकडची सबसिडी.
हा, न करता, राईट, हा, right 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 right,
मग तुम्ही तिकडे जाऊन जे शूट करताय ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार नसेल तर मग हा बिझनेस होतो, याला कलाकृती नाही म्हणतायत.
एक्झॅक्टली.
पण पुष्कर असेल किंवा अजून आमचे काही मित्र आहेत ते हे जगतात की नाही, जर आपण तिथे जाऊन करतोय, हा आपण समजा 50 जण तिकडे घेऊन गेलोय ना, तर 500 जणांपर्यंत तरी आपला सिनेमा पोहोचला तरी पुष्कळ आहे.
जी मोजकी माणसं आहेत ती, your right, absolutely right.
तर ह्यातच खूप आनंद. सध्या मराठी इंडस्ट्रीला ह्या गोष्टींची खूप गरज आहे.
त्याचीच गरज आहे. म्हणून मी म्हणाले की डिरेक्टर आणि ऍक्टर म्हणून नाही तर प्रोड्युसर म्हणून पुष्करचं मला कौतुक आहे. पुष्कराज म्हणाले मी, सॉरी पुष्कर.
पुष्कर आज पण I think मुसाफिर आता
पुष्कराज पण मुसाफिर आहे, मुसाफिरामध्ये म्हणून झालं माझं असं. <laughs>
पूजा, मला एक आवर्जून तुला विचारायचं होतं, OTT खूप सोकाळ, तू पण एका वेबसिरीजमध्ये काम केलंस, पण आता मराठीत पण उत्तम उत्तम आशय निर्मिती होते, कंटेंटची निर्मिती होते, तर तुला मराठी वेबसिरीजमध्ये तू कधी दिसशील?
या, येस,
सगळ्यांना प्रश्न पडलाय की पूजा.
कारण प्लॅनेट OTT मधून मला बोलवलंच नाही कधी कोणी.
अक्षय सर ऐकताय ना?
अक्षय सर, मला खरंच नाही बोलवलं. मी मला मनापासून करेन, इतकं माझं मराठीवर प्रेम आहे, तर मी मराठी OTT साठी काहीही करायला तयार आहे. Why not? Just waiting for the exact opportunity.
बर, पहिला एपिसोड आहे तर शेवट काहीतरी आपण स्पेशल करू असं मला वाटतं आणि एक तुझा पण थोडासा सराव होईल असं मला वाटतं.
<laughs> Yes.
एक जाता जाता उखाणा दोन घे.
अरे ए
अच्छा, मला वाटलं अरे एक म्हणतेस का दोन? एक उखाणा
उखाणा, अरे बापरे, उखाणाची नाही मी प्रॅक्टिस केली अजून कपिल.
जसं येईल तसं.
ओके, थांबा थांबा
हो,
थांबा. हा हा, okay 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 okay.
Done.
By the way, हा माझा पहिला उखाणा घेते हा मी.
क्या बात आहे. म्हणजे पहिला शो, पहिला एपिसोड शोचा पहिला उखाणा पूजाचा.
मी कधीच उखाणा घेतला नाही, हा पहिला आहे.
क्या बात, चलो
हो हो हो, ओके. सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सिद्धेश रावांचं नाव घेते 7 जन्मांसाठी.
क्या बात आहे. <laughs> मी स्पेशल तुला
<laughs>
हे घे, हेमंत सुगंध भंडार कडनं तुला एक खास गिफ्ट.
Oh wow, thank you, thank you so much, so pretty.
उघडून बघू शकतेस तू.
हो, मला जरा आगाऊपणा वाटतो उघडून बघणं, बेस्टच म्हणालाय.
आपण कट्टाच म्हटलो ना आपण, चला बसूया normal.
So nice. Can I show it to people? Oh wow. Can I count it as my like pre-wedding gift?
Yes, pre wedding.
<laughs> Oh super. Thank you so much Kapil yaar.
आणि हे आमच्याकडनं प्लॅनेटकडनं एक छोटंसं एक तुला आठवण राहावी म्हणून एक छोटंसं.
Sweet. Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you.
So
हा थांबा, हा जर मग असेल तर ह्याच्यापेक्षा भारी गिफ्ट तुम्हाला काय दिलं नाही आहे. It's a mug. तुम्हाला माहितीये मला मग जमवण्याचा इतका काय म्हणतात छंद आहे माझा तो.
आवड आहे, खूप छंद आहे.
माझ्याकडे एक मोठं कबर्ड आहे, त्या कबर्डमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मग्स आहेत आणि माझ्याकडे जितके मग्स आहेत तेवढे मला कमीच वाटतात. सो जेव्हा कोणी मला मग गिफ्ट करतं, I become the happiest kid. Thank you, thank you so much,
Thank you, thank you Pooja, तू वेळ दिला आली आणि खरं तर पहिल्याच एपिसोडवर मजा आली तुझ्याशी बोलताना.
thank you.
So thank you so much आणि शुभेच्छा तुला.
Yes yes, मला सुद्धा. Thank you, thank you so much, thank you,
so वेल, मी कपिल, आजच्या आपल्या चला बसूया त्याचे गिफ्ट पार्टनर आहे त्याचेच बी अर्थात हेमंत सुगंध भंडार च्या पहिल्या एपिसोडमध्ये इथेच थांबतोय. इथून पुढे प्रत्येक आठवड्यात असेच उत्तम उत्तम सेलिब्रिटी आपल्यासोबत येतील, त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत, किस्से ऐकणार आहोत आणि त्यांच्या फिल्म प्रमोशन संदर्भातल्या त्यांच्या पडद्यामागच्या गमती जमती ऐकून घेणार आहोत. So thank you, thank you so much.
thank you.
अहो पाहुणे, मग चला की बसूया.